छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी. हर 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 श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
महादेव, महादेव. जय. जय शिवाजी महादेव.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी,
जय. जय शिवाजी, जय शिवाजी. जय महाराष्ट्र. आज आम्ही सांगली शहर शिवसेनेच्या वतीने किल्ले प्रतापगडच्या पायथ्याशी आलेलो आहोत. आई तुळजाभवानीला आम्ही साकड घालायला आलेलो आहोत आणि या पायथ्यापासून आम्ही आई तुळजाभवानीच्या मंदिरापर्यंत लोटांगण घालत जाणार आहोत. आज जी महाराष्ट्रामध्ये घडामोडी घडत आहेत, जे महाराष्ट्रावर जे संकट आलेलं आहे, हे संकट दूर झालं पाहिजे या प्रार्थनेसाठी आम्ही आई तुळजाभवानीपाशी आलेलो आहोत. याच किल्ले प्रतापगडचा इतिहास आहे. या किल्ले प्रतापगडावर अफजल खानासारखा क्रूर व्यक्ती ज्यावेळी महाराष्ट्रावर संकट घेऊन आला, त्या संकटावर मात करण्यासाठी याच आई तुळजाभवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना साक्षात्कार देऊन त्या अफजल खानाचा वध झालेला आहे. आज आम्ही त्याच आई तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत की महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी घडत आहेत, ही महाराष्ट्रावर एक संकट झालेलं आहे, हे संकट थांबलं पाहिजे आणि जी फूट पडत आहे, आमच्याच घरात जी भांडणं लागलेली आहेत, ही भांडणं कुठंतरी थांबली पाहिजेत. या भांडणामुळं खूप मोठं नुकसान होत आहे. माणसं जरा रुसून रागावून गेलेले आहेत, परत त्यांना आई तुळजाभवानी तू सद्बुद्धी देव आणि ती स्वघरी परत यावीत. आणि पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी पण कोरोना काळात खूप चांगल्या पद्धतीनं कामं केलेली आहेत. ही आपल्या आपल्या घरात भांडणं लावायची लक्षणं झालेली आहेत आणि ही जी शिवसेनेला ग्रहण लागलेलं आहे, एक प्रकारचे कुणाची तर दृष्टीच लागलेली आहे. ही दृष्टी पूर्ण आई तुळजाभवानी ही तू सगळे संपव आणि जी आज शिवसैनिकांमध्ये किंवा हिंदुत्वामध्ये जी फूट पडत चाललेली आहे ही कुठं तर थांबव, या मागणीसाठी आम्ही आज तुझ्यापाशी आम्ही आज प्रार्थना करायला आलेलो आहोत. आज आम्ही किल्ले प्रतापगडच्या पायथ्यापासून तुझ्यापर्यंत लोटांगण घालत येत आहोत. फक्त हे लवकरात लवकर थांबवावं हीच आज आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.